काल तुम्ही पाहाल की पुणा असेल, लोणावळा असेल, संपूर्णपणे पुराची परिस्थिती होती. वरती घाटावर असेल, त्याचप्रमाणे इथून तुम्ही पुढे गेलात तर बदलापूर, वांगणी अक्षरशः पुराने थैमान घातलं होतं. पण यातून फक्त आणि फक्त कर्जत शहर वाचलं गेलं. याचं एकमेव कारण म्हणजे 3 वर्ष सतत सातत्याने आमदार साहेबांनी जे हे नदी संवर्धनाचं काम केलेलं आहे, नदीचा गाळ उपसणे, खोली वाढवणे, हा जो सर्व प्रकार आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे, त्यामुळे ह्या वर्षी इतका पाऊस, कंटिन्यू 3 दिवस पाऊस असूनसुद्धा कर्जत शहराला त्याचा काहीही फटका बसलेला नाही आहे. इथे असलेल्या विशाल अपार्टमेंट ही पहिल्यापासून खाली खड्ड्यामध्ये बिल्डिंग असल्यामुळे आणि आजूबाजूचा परिसर हा डेव्हलप होत गेल्यामुळे ती एक बिल्डिंग खाली राहिल्यामुळे फक्त त्यांच्या तळमजल्यावर पाणी आलं होतं. त्यांचाही पंचनामा करून त्यांनाही आमदार साहेबांच्या माध्यमातून योग्य ती मदत 100% मिळणार आहे. आणि राहता राहिला विषय विरोधकांचा, विरोधक हे टीका टिप्पणीच करत असतात, त्यांना विकासाचं राजकारण कधीही दिसत नाही. जे काल सन्माननीय नगरसेवक यांनी इथे उभे राहून जे म्हटले की मी ह्या प्रभागाचा 5 वर्ष नगरसेवक होतो, तर 5 वर्षात त्यांनी ह्या प्रभागासाठी काय कामं केलेली आहेत हे जनतेला सांगावं. ह्या प्रभागातली लोकं आज विचारत आहेत की 5 वर्ष जे आम्ही मतदान केलं तुम्हाला निवडून आणलं, तर तुम्ही काय केलं? जे काही केलं आहे ते ह्या प्रभागातील सातत्याने लोकांशी संपर्कात असलेले मालुसरे काका असतील, सतीश जाधव असेल, संकेत देशमुख असेल, संकेत तुपे असेल, प्रफुल्ल शिगवण असेल, अमित बडेकर असेल आणि मी स्वतःसुद्धा ह्या प्रभागामध्ये लोकांच्या संपर्कामध्ये असतो. आम्ही जे काही ह्या प्रभागात आमदार साहेबांच्या माध्यमातून काम करत आहोत, इथे स्ट्रीट लाईटचा प्रश्न होता, 5 वर्षात हे नाही सोडवू शकले, आमदार साहेबांनी तो प्रश्न सोडवलेला आहे. इथल्या कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला. या प्रभागामध्ये गटारांचा प्रश्न असेल, मालुसरे काकांनी पाठपुरावा केला, आमदार साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्नसुद्धा लवकरच मार्गी लागेल. विठ्ठलनगरमधल्या गटारांचा प्रश्न होता, 5 वर्ष झाले विठ्ठलनगरमधले नागरिक तिथले गटार बंदिस्त होण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्यांना ना कुठल्या नगरसेवकांनी भीक घातलेली आहे. तिथल्या नागरिकांना न्याय द्यायचं काम हे फक्त आणि फक्त महेंद्र शेठ थोरवे आणि संकेतजी भासे यांनी केलेले आहे.
आज आपल्या मतदारसंघाला त्यांनी 1000 कोटीचा निधी आणून त्यांनी विक्रम केलेला आहे. असे आपल्या आमदारांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय. आणि जर का ह्या विरोधकांना चांगलं काम करता येत नसेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया वाईटही करू नये. ठीक आहे, राजकारण असतं, राजकारणामध्ये तुम्ही चांगलं करा ना. तुम्ही राजकारणामध्ये चांगलं दाखवता आणि वाईट काम करताय, त्यांना विनंती आहे आपली.